नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीस जवळ आलेली आहे आणि बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने शेवटचे काही महिने मित्रांनो आपल्या हातामध्ये आहेत आणि या शेवटच्या काही महिन्यांमध्ये इंग्रजी विषयाचा कसा आपण प्लॅन केला पाहिजे यावर आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहे. या अगोदर आपण मराठी विषयावर चर्चा केली, आज आपण इंग्रजी विषयावरती आणि हळूहळू इतर सगळ्या विषयांवरती टप्प्याटप्प्याने चर्चा करत राहणार आहोत. तर शेवटचे काही महिने जे आपल्या हातामध्ये आहेत, या शेवटच्या महिन्यांमध्ये कशी आपण इंग्लिश विषयाची तयारी केली पाहिजे जेणेकरून मला इंग्रजी विषयामध्ये खूप चांगले मार्क मिळतील. म्हणजे आतापर्यंत खूप कमी मार्क मिळत आले, पण इथून पुढे कसे चांगले मार्क मिळतील यावर आपण चर्चा करूयात. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात पटकन पुढे. तर बघा, इथं जर आपण बघितलं तर सुरुवातीला हा जो प्रश्नपत्रिकेचा फॉर्मॅट जो आहे तो समजून घ्या. एकूण सहा सेक्शन्स आहेत. तर सेक्शन वाईज मित्रांनो आपल्याला आता तयारी करावी लागणार आहे. प्रश्नपत्रिका संपूर्ण सोडवण्यापेक्षा सेक्शन वाईज तयारी करणं खूप गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट, हे सगळे सेशन सेक्शन जे आहेत ते सात सहा ते आपण नीट समजून घेऊयात. पहिला सेक्शन हा सगळ्यात महत्वाचा आहे मित्रांनो आणि याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला दहा पैकी दहा मार्क मिळतील. हा सेक्शन जो आहे ना तो अजिबात सोडायचा नाहीये. या सेक्शनला मित्रांनो दहा पैकी दहा मार्क मिळायचे मिळालेच पाहिजे, हलक्यात घ्यायचा नाहीये, चांगली तयारी करायची. तयारी कशी करायची या सेक्शनची मी शेवटी सांगणार आहे, काही काळजी करू नका. तर इथे तुम्हाला दहा पैकी दहा मार्क मिळतील. त्याच्यानंतर सेक्शन दोन जो आहे तो टेक्स्च्युअल पॅसेज आहे, म्हणजे उतारे असतात तुम्हाला पुस्तकामध्ये जे तुमची धडे आहेत त्या धड्या चॅप्टर्स आहेत त्याच्यातले काही दोन त्याच्यातले दोन पॅराग्राफ दिले जातील, दोन पॅसेज दिले जातील आणि त्यावर आधारित दहा दहा मार्काचे प्रश्न. एक पॅसेज दहा मार्काला, दुसरा दहा मार्काला, असे वीस मार्क. या पॅसेजमध्ये एकूण पाच प्रश्न असतात, म्हणजे A one, A two, A three, A four आणि ए फाईव्ह असे आपल्याला पाच प्रश्न असतात. तर या पाच प्रश्नांचा जर तुम्ही विचार केला तर A one, A two, A three, A four, A five आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये B one, B two, B three, B four, B five. तर याच्यातले हे पहिले तीन प्रश्न जे आहेत ना ते सोपे असतात, जिथे तुम्हाला सहा पैकी सहा मार्क मिळतील. इथं काय, हा जो प्रश्न आहे चौथा तो ग्रामर बेसवरती असतो. ओके, तर ग्रामरचे तुम्हाला इथं व्याकरणावरती आधारित असतात आणि हा जो क्वेश्चन आहे तो पर्सनल रिस्पॉन्स. चौथ्या प्रश्नामध्ये सुद्धा तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळू शकतात. जर तुमची व्याकरणाची तयारी चांगली असेल, ग्रामरची तयारी चांगली असेल तर चौथ्या प्रश्नामध्ये सुद्धा तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतील. आणि पाचवा प्रश्न पर्सनल रिस्पॉन्स, तिथं तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. पर्सनल रिस्पॉन्ससाठी जरा वेगळी तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला उत्तर लिहायचे, तिथं तुमचे सेंटेन्स मेकिंग जी आहे ती थोडीशी चांगली असली पाहिजे, तुम्हाला वाक्यरचना चांगली करता आली पाहिजे. तर त्या अनुषंगाने तुम्हाला इथं जरा तयारी करावी लागेल. जर व्याकरणाचा काहीच अभ्यास झाला नसेल तर आत्तापासून ग्रामरला तयारी केली पाहिजे. व्याकरणाचा जो अभ्यास आहे तो आत्तापासून चांगला केला पाहिजे. व्याकरणाची तयारी तुम्ही सुरू केली पाहिजे, कारण व्याकरण जो आहे हा घटक या दो दोघांमध्ये म्हणजे दोन पॅसेजमध्ये दोन दोन मार्काला एकूण चार मार्क आणि त्याचबरोबर नॉन टेक्स्च्युअल पॅसेज आहे तिथं दोन मार्काला, एकूण सहा मार्क तुम्हाला व्याकरणावरती आहेत. ओके, याच्यानंतर सेक्शन तीन जो आहे तो पोएट्री आहे. या पोएट्रीमध्ये पाच मार्क जे आहेत ते तुम्हाला एक कविता दिली जाईल कुठलीही, त्या कवितेवरचे प्रश्न विचारले जातील आणि पाच मार्क जे आहेत ते appreciation of the poem. Appreciation लिहिताना तुम्हाला प्रत्येक कवितेचं नाव, त्याचबरोबर त्या कवितेचे कवी कोण आहेत त्याचं नाव आणि त्या कवितेची जे सेंट्रल आयडिया आहे, त्या कवितेचा मेन म्हणजे त्या कवी कवितेच्या माध्यमातून काय संदेश देण्यात आलेला आहे तो, या तीन गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर प्रत्येक कवितेचं तुम्ही कशा प्रकारे प्रत्येक कवितेचे अप्रिशिएशन लिहू शकताय, तर हे सगळे प्रत्येक कवितेचे अप्रिशिएशन ऑलरेडी मी नोट्स जे आहेत त्या नोट्स बनवलेल्या आहेत, तर त्या नोट्स मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. आणि त्या नोट्स कशा तुम्ही डाउनलोड करायच्या, म्हणजे सगळ्या नोट्स तुम्ही इंग्रजी विषयाच्या आणि आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही इंग्लिशच्या डाउनलोड करू शकताय. कशा डाउनलोड करायच्या ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्याच्यानंतर सेक्शन फोर जे आहे ते नॉन टेक्स्च्युअल पॅसेज असतं, पंधरा मार्क आहे. त्याच्यामध्ये एक मार्क जो आहे ना तो नॉन टेक्स्च्युअल सॉरी दहा मार्क जे आहेत, दोन क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये. पहिला जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये दहा मार्क जे आहेत ते पॅसेजला असतात. एक पॅसेज दिला जातो आणि त्याच्यामध्ये ए ए वन पासून ए फाईव्ह पर्यंतचे पाच क्वेश्चन असतात, सेम असेच क्वेश्चन असतात आणि ते दोन दोन मार्काला, एकूण दहा मार्काचा प्रश्न आहे. आणि पाच मार्क जो आहे तो समरी रायटिंग, म्हणजे हा जो नॉन टेक्स्च्युअल पॅसेज आहे त्याचं समरी रायटिंग करायचं आहे, त्याच्यामुळे हे पंधरा मार्क. इथे तुम्हाला समरी रायटिंग करायला थोडंसं अवघड जाऊ शकतं. समरी रायटिंग म्हणजे तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला लिहायचं आहे, तो पॅसेज वाचायचा आहे आणि त्याच्यातला वन थर्ड पार्ट जो आहे तो तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला तो लिहायचा आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा सेशन फाईव्ह मित्रांनो, सेक्शन फाईव्ह जो आहे या सेक्शन फाईव्ह मध्ये रायटिंग स्किल वीस मार्काला आहे. इथं वीस पैकी जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सगळ्यात पहिली गोष्ट रायटिंग स्किलमध्ये ज्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात त्या सगळ्यांचे व्यवस्थित काही फॉर्मॅट असतात प्रत्येक भागाचे, तर ते फॉर्मॅट समजून घेतलं पाहिजे. जसं की क्वेश्चन नंबर फाईव्ह आणि सिक्स हा सेक्शन फाईव्ह मध्ये येतो. तर क्वेश्चन नंबर फाईव्ह मध्ये काय असतं, तुम्हाला लेटर रायटिंग आहे. एक तर तुम्हाला दोन प्रकारचे लेटर आहे, इन्फॉर्मल लेटर आणि फॉर्मल लेटर. तर ह्या दोन्ही प्रकारच्या लेटरचे फॉर्मॅट समजून घेतलं पाहिजे तुम्ही. लेटरच्या फॉर्मॅटनुसार जर तुम्ही लेटर लिहिलं तर तुम्हाला योग्य मार्क मिळतील. म्हणजे डेट आली पाहिजे, ऍड्रेस आले पाहिजे, या सगळ्या, आणि त्याचबरोबर पत्राचा शेवट, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुम्ही लिहिल्या पाहिजेत. तर याचे फॉर्मॅट्स आहेत ते तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर इथं क्वेश्चन नंबर फाईव्ह बी मध्ये तुम्हाला दोन गोष्टी असतात, डायलॉग रायटिंग आणि ड्राफ्टिंग स्पीच. दोघांपैकी एक काहीतरी लिहायचं असतं. त्याच्यातलं डायलॉग रायटिंग हा पार्ट जरा सोपा असतो, तर तुम्ही डायलॉग रायटिंग लिहू शकता, फाईव्ह मार्क्सला क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन ट्रान्सफर हा सुद्धा खूप सोपा भाग आहे. क्वेश्चन नंबर सिक्स मधला ए मध्ये ए वन ए टू अशा दोन यामध्ये ऍक्टिव्हिटी असतात, दोघांपैकी एक सोडवायचं असतं. म्हणजे दोन आहे, verbal to non verbal, non verbal to verbal. Verbal to non verbal मध्ये काय असतं, तुम्हाला तुम्हाला एक पॅसेज दिला जाईल, त्याच्यावरून ट्री डायग्राम तयार करा, त्याच्यावरून एखादा चार्ट तयार करा, त्याच्यातून पाय चार्ट तयार करा, अशा प्रकारे प्रश्न असेल. किंवा एखादा पाय चार्ट दिला जाईल, एखादा तुम्हाला पॅरेग्राफ दिला जाईल आणि त्या पॅरेग्राफचं तुम्हाला एक सॉरी पायचार्ट दिला जाईल, एखादा टेबल दिला जाईल, एखादा ट्री डायग्राम दिला जाईल आणि त्याच्यावरून पॅसेज तयार करा. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला जातो. आणि क्वेश्चन नंबर सिक्स जो आहे तो एक्सपांड the theme आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्टोरी रायटिंग असू शकतं, याच्यामध्ये तुम्हाला न्यूज लेटर असू शकतं. तर स्टोरी रायटिंगमध्ये टायटल आलं पाहिजे, सुरुवात आली पाहिजे, त्याचबरोबर न्यूज लेटरमध्ये सुद्धा टायटल आलं पाहिजे, डेट आली पाहिजे आणि मग सुरुवात कशी करायची, या सगळ्या गोष्टी आहेत. तर या सगळ्यांचे व्यवस्थित फॉर्मॅट तुम्ही समजून घेतले पाहिजे. आणि सेक्शन नंबर हा तुमचा जो सिक्स आहे शेवटचा, ज्याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट म्हणजे त्याच्यामध्ये ट्रान्सलेशनचा भाग आहे. म्हणजे तुम्हाला मराठीचं इंग्लिशच्या वाक्यांचं काही शब्दांचं ट्रान्सलेशन करायला सांगितलं जातं, काही वाक्यांचं ट्रान्सलेशन करावं करायला सांगितलं जातं, काही म्हणी असतील त्यांचं ट्रान्सलेशन करावं करायला सांगितलं सांगितलं जातं. तर इथं ट्रान्सलेशन शब्दशः नका करू, ते व्यवस्थित करा, इथे तुम्हाला पाच मार्क मिळतील. तर या हे सगळे सेक्शन आहे, सेशन सेक्शन आहेत, या सगळ्या सेक्शनचा मित्रांनो व्यवस्थित तुम्ही सराव केला पाहिजे. मी बाजूला होतो, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं, आता अभ्यास कसा करायचा, तीन महिन्यामध्ये या सगळ्यांचा अभ्यास झाला पाहिजे. यासाठी तुम्हाला मी एक ट्रिक सांगतो. जास्त काही नाही करायचं, फक्त पाच क्वेश्चन पेपर घ्यायचे. कुठल्याही पाच क्वेश्चन पेपर घ्या, पण त्या पाच क्वेश्चन पेपर आहे ना बोर्डाच्याच घ्या. आतापर्यंत बोर्डाला ज्या जे क्वेश्चन पेपर येऊन गेले तेच घ्या. आणि त्या बोर्डाच्या जे क्वेश्चन पेपर तुम्हाला हवे असतील तर त्या कशा डाउनलोड करायच्या मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. बोर्डाच्या क्वेश्चन पेपर सुद्धा आणि इंग्लिश विषयाच्या नोट्स सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे कशा तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर पाच क्वेश्चन पेपर घेतल्यानंतर त्या डायरेक्ट सोडवायच्या नाही. काही मुलं काय करतात, ऍक्च्युली सगळेच नव्वद टक्के मुलं काय करतात, काय स्ट्रॅटेजी वापरतात, पहिली एक प्रश्नपत्रिका सोडवतात, नंतर मग दुसरी सोडवतात, मग तिसरी सोडवतात, चौथी सोडवतात. असं नका करू. आपण सेक्शन वाईज क्वेश्चन सॉल्व्ह करायला घेऊ. म्हणजे का पाच क्वेश्चन पेपर घ्यायच्या, त्याच्यातला पाच क्वेश्चन पेपर मध्ये काय करायचं की पाच पाचीच्या पाचही क्वेश्चन पेपर मधला पहिला क्वेश्चन पेपर घ्यायचा, सेक्शन वन लँग्वेज स्टडी सोडवायचा, दुसरा क्वेश्चन पेपर घ्यायचा त्याच्यातलं लँग्वेज स्टडी सोडवायचा, तिसरा क्वेश्चन पेपर घेऊन त्याच्यातला लँग्वेज स्टडी सोडवायचा, चौथा क्वेश्चन पेपर घेऊन त्याच्यातला लँग्वेज स्टडी सोडवायचा, पाचवा क्वेश्चन पेपर घेऊन त्याच्यातला लँग्वेज स्टडी. म्हणजे तुमचा लँग्वेज स्टडीचा भाग क्लिअर होईल, म्हणजे तुमचे दहा मार्क क्लिअर होऊन जातील मित्रांनो. चला दहा मार्काचा तुमचा अभ्यास झाला. ओके, त्याच्यानंतर काय करा, परत त्या पाच क्वेश्चन पेपर घ्या आणि त्याच्यामध्ये जितके काही टेक्स्च्युअल पॅसेज आहेत ते सगळे सोडवा पाचीच्या पाचही क्वेश्चन पेपर मधले. म्हणजे टेक्स्च्युअल पेपरचा सराव, टेक्स्च्युअल पॅसेजचा सराव झाला. नंतर मग सेक्शन थ्री सोडवा सगळ्यांमधला, नंतर सगळ्यांमधला सेक्शन फोर सोडवा, मग सगळ्यांमधला सेक्शन फाईव्ह सोडवा. आणि सेक्शन फाईव्ह मध्ये पण तुम्ही असं करू शकताय की सगळ्यांमधला क्वेश्चन नंबर फाईव्ह ए, सगळ्यांमधले पहिले लेटर सोडवा, नंतर सगळ्यांमधले डायलॉग रायटिंग सोडवा, म्हणजे नंतर सगळ्यांमधले ड्राफ्टिंग स्पीच सोडवा, नंतर सगळ्यांमधले इन्फॉर्मेशन ट्रान्सफर सोडवा, नंतर सगळ्यांमधले एक्सपांड the theme सोडवा आणि नंतर सगळ्यांमधला स्किल डेव्हलपमेंटचा ट्रान्सलेशनचा पार्ट आहे तो सोडवा. आणि एवढं सगळं झाल्यानंतर मग एक सहावी प्रश्नपत्रिका घेऊ शकताय, ती तुम्ही टाइम लावून सोडवायची आहे न बघता व्यवस्थित. चांगले मार्क तुम्हाला शंभर टक्के पडतील. तर हा सगळा सराव झाला पाहिजे. पण आता या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला हव्या असतील तर त्या फ्रीमध्ये कुठून मिळतील, त्याच्या पीडीएफ फाईल कुठून मिळतील, तर त्या मी सांगतो तुम्हाला कशा डाउनलोड करायच्या. आणि त्याचबरोबर इंग्लिश विषयाच्या नोट्स सुद्धा मी तयार केलेल्या आहेत सगळ्या, तर त्या नोट्स सुद्धा डाउनलोड कशा करायच्या ते तुम्हाला सांगतो. यासाठी आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊयात.
पटकन कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन मी तुम्हाला दाखवतो, पण ते दाखवण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. बरेच विद्यार्थी नवीन आहेत आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला मित्रांनो, सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा या ठिकाणी काय करायचं, गुगलला जायचं तुम्ही आणि गुगलला जाऊन जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचंय. जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं की इथं बघा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका क्वेश्चन पेपर असेल, ओल्ड क्वेश्चन पेपर तुम्हाला इथे मिळेल. यावर तुम्हाला क्लिक करायचं किंवा क्रिएटिव्ह मॅथ मराठीवर क्लिक केलं तरी चालेल. यावर जर तुम्ही क्लिक केलं ना तर इथं खाली आहे तुम्हाला सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका किंवा सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका. त्याच्यामध्ये इंग्रजीवर क्लिक केलं तर इंग्रजी विषयाच्या तुम्हाला आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला पाहायला मिळतील. बघा जुलै दोन हजार ते मार्च चोवीस आहे, मार्च चोवीस वर क्लिक केलं की मार्च दोन हजार चोवीस ची प्रश्नपत्रिका तुम्ही इथून डाउनलोड करू शकताय, बरोबर, बोर्डाची. त्याच्यानंतर तुम्ही समजा मार्च दोन हजार बावीस ला क्लिक केलं तर इथं मार्च दोन हजार बावीस ची प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय. मार्च दोन हजार वीस ला क्लिक केलं तर इथे तुम्ही मार्च दोन हजार वीस ची प्रश्नपत्रिका जी आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर या सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून त्यांचा अभ्यास करू शकताय. आता समजा तुम्हाला इंग्लिश विषयाच्या नोट्स हव्या असतील तर इथं बघा नोट्सवर क्लिक करायचं. पण इथं नोट्सवर क्लिक करण्यासाठी तुम्हाला इथं असं दिसणार नाही, मोबाईलमध्ये हे दिसणार नाही. तर मोबाईलमध्ये काय करायचं, उजव्या बाजूला मोबाईलमध्ये उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा असतील, त्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला नोट्सचा कॉलम येईल आणि नोट्सवर क्लिक केलं की या सगळ्या गोष्टी येतील आणि त्याच्यामध्ये I am P नोट्सवर क्लिक करायचं आहे. I am P नोट्सवर क्लिक केलं आणि खाली आलात की इंग्लिशवर क्लिक करा. आता इतर इथं काही विषयांच्या नोट्स आहेत, त्याच्यातल्या इंग्लिशवर तुम्हाला क्लिक करायचं आणि इंग्लिशवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे बघा इंग्लिशवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इथं इंग्लिश विषयाच्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी इथे बघायला मिळतील. इंग्लिश विषयाच्या नोट्स आहेत, तर या इंग्लिश विषयाच्या सगळ्या नोट्स आहेत या तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर या तुम्हाला डाउनलोड करता येतील आणि अभ्यास करता येईल. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे इंग्रजी विषयावर आज आपण चर्चा केली. नक्कीच आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तुम्ही तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.